पोकळ जागा निघाली का? पोकळ जागा होती. दादा, पाणी बघा, पाणी.
आता मी थोडं लेट झालो यायला, त्यांचे पैप काढण्याची प्रोसेस चालू आहे. आपण आता आलेलो आहोत मारवड गावात, अमळनेर तालुक्यात. संदीप कुमार साळुंके साहेब आहेत, अं, आयुक्त आहेत ते साहेब, त्यांच्या शेतात आहोत आपण. त्यांना पॉईंट दिलेला होता बोरचा. जवळपास त्यांना तीनशे पंचवीस फुटावर पाच इंची पाणी लागलेलं आहे असं बोरवाल्यांचं म्हणणं आहे. पाच इंची पाणी लागलेलं आहे, जबरदस्त पाणी त्यांना लागलेलं आहे. रिझल्ट फार जबरदस्त मिळालेला आहे त्यांना. त्यांचे सहकारी मित्र आहेत विजय बदाने साहेब, आपण त्यांच्याशी बोलूया. साहेब, काय वाटतं तुम्हाला?
बोर सुरू केला, एकशे पंचवीस फुटापर्यंत मी बसून होतो. पूर्ण दगडाचा धूर उडत होता आणि मलाही जीव घाबरायला लागला की काय झालं बुवा असं.
अच्छा.
पण मी काल जाताना बोलून गेलो होतो की तीनशे पन्नास वर पाणी चांगल्यापैकी लागेल बा, आणि तसंच झालं. तीनशे पंचवीसला एवढं पाणी लागलं की तीनशे पंचेचाळीस नंतर पुढे बोरच्या गाडीवाले बोर करायला नाही म्हणतायत. माझ्या अभ्यासानुसार साडेसात हॉर्स ते दहा हॉर्स पंप आरामात आज चालेल एवढं पाणी आज त्याच्यात आहे.
किती इंची पाणी म्हणतात, काय वाटतंय?
ते गाडीवाले मला चार ते पाच इंची पाणी सांगतायत, पण प्रत्यक्ष टेस्टिंग केल्यावर अजून आपल्याला.
समजेल.
हे संदीप दादा साळुंके, आपले वा मारवाड विकास मंचचे सर्वे सर्वा, यांच्या शेतात आज आपण बोर केला आणि त्या बोरला बघा तीनशे पंचवीस फुटावर किती पाणी लागलंय. दहा हॉर्सचा पंप चालेल असं पाणी आहे. हे सगळे मारवाड विकास मंचचे मारवाड मावळे. हर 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 भैरव बाबा की ओ.